आज होता स्वामीचा फर्स्ट बर्थडे. बरेच दिवस नाही करायचं नाही करायचं असं चाललं होतं, कारण तो प्रत्येक हल्ली सारखा आजारी पडतो, त्यामुळे काय बड्डे करायचं असं काय नाही होतं. पण अचानक बड्डे करायचा ठरला आणि छान असा बड्डे साजरा केला. चला तर अगोदर व्हिडिओला सुरुवात करूया. हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कशा सगळेजण? मस्त आहात ना? मी संजीवनी स्वागत करते आपल्या चॅनलवर. तर आज होता स्वामीचा बड्डे आणि सकाळीच मी पहिल्यांदा सर्व आवरून वगैरे घेतलं. मी पहिल्यांदा लवकरच उठली होती. मी अगोदर उठली, आंघोळ वगैरे केली आणि सगळी उठायच्या अगोदर कपडे वगैरे धुवून घेतले होते आणि त्याच्यानंतर देवपूजा वगैरे आवरून घेतली. पहिल्यांदा देवपूजा करून घेतली, नाही तर नंतर म्हटलं तर थोडा वेळ लेट वगैरे होते पूजा करायला. त्यामुळे पहिल्यांदा बाकीची आंघोळ वगैरे करत होती तोपर्यंत मी देवपूजा वगैरे करून घेतली. बाकीच्यांची आंघोळ वगैरे झाली आणि त्यानंतर नाश्त्यासाठी पोहे बनवणार होती. त्यासाठी तर पहिल्यांदा पोहे वगैरे बनवायला घेतले. पोहे वगैरे बनवले ना का परी आणि स्वामी दोघांना पण वेगळा काही नाश्ता वगैरे बनवायची गरज पडत नाही. स्वामी पण आवडीने पोहे खातोय आणि परी पण वगैरे खाते, त्यामुळे सर्वांसाठीच नाश्ता आज एकच बनवायला घेतला होता, कारण स्वयंपाकाची पण आज खूप गडबड होती. त्यामुळे नाश्ता वगैरे करून नाश्त्याला पोहे वगैरे बनवले. एका साईडला पोहे बनवायला घेतले आणि दुसऱ्या साईडला कुकरमध्ये रात्री छोले भिजत वगैरे ठेवले होते. ते आज जेवणामध्ये उसळ बनवायची होती छोल्यांची, त्यासाठी ते एका साईडला छोले वगैरे उकडवायला ठेवले. म्हणजे लगेच नाश्ता वगैरे झाल्यावर मला स्वयंपाक वगैरे बनवायचा होता. आणि आज माझी दुसरी बहीण येणार होती, दुपारीपर्यंत साधारण येणार होती. मला नक्की वगैरे सांगितलं नाही मी इथं किती वाजता वगैरे बसमध्ये वगैरे बसेन असं सांगितलं नव्हतं. मी तिला सांगितलं होतं बसमध्ये बसलीस का मला फोन कर, म्हणजे मला स्वयंपाक वगैरे बनवायला वगैरे असं बरं पडेल. पण तिने हा बोलली आणि दुसऱ्या दिवशी काय गाडीमध्ये वगैरे बसली ना तेव्हा काय तिने मला फोनच केला नाही आणि साधारण 1-1.5 तासाच्या अंतरावर आली आणि मला सांगितलं मी आली आहे इथे इथे म्हणून. आणि ती सकाळी 6 वाजता घरातून निघाली होती. त्यामुळे आल्याला त्यांनी काय वाटेमध्ये नाश्ता वगैरे केला नव्हता आणि त्याच्यासोबत छोटं बाळ असल्यामुळे सुद्धा ना तिला वगैरे आल्यावर खायला वगैरे द्यायला पाहिजे होतं आणि ती पण काही खाल्लं नाही, त्यांना भूक वगैरे लागणार, त्यामुळे मला स्वयंपाक लवकर बनवायचा होता. साधारण 12पर्यंत ती घरी पोहोचणार असं सांगितलं होतं मला. आणि लेट सांगितल्यामुळे आमची खूप गडबड झाली होती, कारण आमची ती आली नाही त्यामुळे मी निवांत झाली होती, कारण लेट नाही येणार त्यामुळे थोडं लेट वगैरे झाला तरी चालेल, त्यामुळे मी निवांत राहिली होती. आणि त्याच्यानंतर सांगितलं लवकर खूप गडबडीने आवरायला घेतलं, कारण बाकीची सर्वच कामं होती. आंघोळ वगैरे बाकीच्यांनी केली, त्यांचे परत कपडे वगैरे धुवायचे होते, भांडी वगैरे नाश्त्याची, कारण फरशी वगैरे सर्वच होतं. आणि आज बड्डे असल्यामुळे घरात थोडंफार पसारा वगैरे काय म्हणजे शिल्लक पसारा वगैरे मी काढला होता, पण कोण आलं तर थोडंफार पसारा होतोच, तो पण सर्व परत व्यवस्थित वगैरे लावायचा होता. आणि मशीन वगैरे शिलाईच्या मशीन वगैरे ना थोड्या मोठ्या वस्तू बाहेर वगैरे काढून ठेवल्या, म्हणजे कोण आलं तर बसायला वगैरे बरं पडतं.
त्यामुळे बाकीची पण सर्व कामं होती आणि जेवणाचं वगैरे नियोजन लावलं होतं ना, त्याची पण कामं बरीच कामं होती. नाश्ता वगैरे करून घेतला आणि लगेचच स्वयंपाकाला वगैरे लागली. आणि स्वयंपाक वगैरे करताना व्हिडिओ वगैरे काहीच करायला भेटला नाही, कारण खूप गडबड झाली होती, त्यामुळे व्हिडिओ वगैरे काही करायलाच भेटला नाही. आणि बाकीचं मी आवरेपर्यंत शेवट शेवट आवरेपर्यंत माझी बहीण आलीच होती आणि ती पहिल्यांदाच आमच्या घरी येणार होती आणि तिला बाळपण झालं होतं ना, त्यामुळे मला त्यांचं स्वागत वगैरे खूप छान वेगळ्या पद्धतीने वगैरे करायचं होतं असं ठरवलं होतं मी, पण काही करताच आलं नाही, कारण ती खूपच लवकर आली होती आणि माझी पण कामं तेव्हाच आवरली होती, त्यामुळे सर्व राहूनच गेलं. काहीच असं तिचं स्वागत वगैरे करायचं मला भेटलंच नाही. त्यानंतर ती वगैरे आली, त्याच्यानंतर जेवण वगैरे आम्ही करून घेतलं आणि जे बड्डेसाठी काय डेकोरेशनचं सामान होतं, आमच्या परीच्या बड्डेचं हे डेकोरेशन 2 वर्षापूर्वीचं डेकोरेशनचं सामान आहे. मी तसंच जपून ठेवलं होतं, दुसऱ्या वेळी प्रत्येक बड्डेला घ्यायला वगैरे भेटेल वगैरे म्हणून तसंच ठेवलं होतं. बलून वगैरे पण तेव्हाचे आम्ही तसेच ठेवले होते. त्यातलं सामान वगैरे आम्ही बघत होतो काय चांगलं वगैरे आहे का, आणि ते चांगलं वगैरे असेल ते सर्व काढून ठेवलं. त्याच्यानंतर झाल्यानंतर आम्ही सर्वजण एकत्र चहा वगैरे प्यायला बसलो होतो आणि इथे स्वामीची आणि शार्वीची वगैरे खूप मस्ती चालली होती आणि खूप छान असं मग एकत्र झाल्यामुळे ना बऱ्याच दिवसांनी एकत्र झालं होतं, खूप छान मस्ती वगैरे मजा आली होती. खरंच खूप एवढं भारी वाटलं होतं ती आली होती माझ्याजवळ ते. त्याच्यानंतर ती आली होती, त्यामुळे तिला थोडंफार इथं फिरायचं वगैरे होतं, त्यामुळे संध्याकाळी थोडा वेळ होता. मग आमच्या इथेच बाजूलाच मंदिरं वगैरे आहेत 2-3, तिथे ती फिरायला वगैरे जाणार होती, त्यासाठी ती चहा वगैरे पिऊन ती तिकडे जाण्याच्या तयारीला लागली होती. ती गेली आणि स्वामी इथं मी कपडे वगैरे वरनं आणले होते ना, त्या ते स्वामी इथं खेळत होता, त्याच्यामध्ये वगैरे मस्ती करत होता. त्यानंतर काय मला व्हिडिओ बनवायलाच भेटला नाही, कारण खूप गडबड झाली. प्रत्येकजण एक कोण ना कोण येत होतं, त्यांना चहा वगैरे द्यायचं असं, त्यामध्ये सर्व वेळच निघून गेला. आणि नंतर असं संध्याकाळी असं डेकोरेशनची तयारी केली होती. डेकोरेशनसाठी बोलवलं होतं यांच्या मित्राला, पण तो अचानक आजारी पडल्यामुळे काय त्यांना यायला वगैरे भेटलं नाही. पण माझे दीर आहेत ना, त्यांनीच आणि त्यांच्या मित्राने इथं डेकोरेशन केलं होतं आणि खूप कमी वेळामध्ये डेकोरेशन बनवलं होतं आणि खूप छान असं डेकोरेशन झालं होतं. जास्त काही व्हिडिओ वगैरे बनवायला भेटले नाही, कारण मी माझ्या बहिणीकडे मोबाईल दिला होता व्हिडिओ कर म्हणून. आणि माझ्या दीदीचं पण, माझ्या मोठी दीदी आहे तिचं पण यूट्यूब चॅनल आहे आणि तिने पण तिच्याकडे मोबाईल दिला होता. तिने सांगितलं होतं माझ्या मोबाईलमध्ये बनव, मी तुला वगैरे पाठवते. आणि तिने पण व्हिडिओ बनवले नाही आणि माझ्या मोबाईलमध्ये पण बनवलं आणि तिच्या पण नाही बनवलं. मी श्रीजवळ माझा मोबाईल दिला होता, त्याने छोटे छोटे व्हिडिओ बनवले होते, तेच इथे मी टाकले. जास्त काही व्हिडिओ नाही आहेत, थोडंफार फोटो वगैरे काढले आहेत, मी तुम्हाला ते पुढे दाखवते. जास्त काही व्हिडिओ करायला मला काय भेटलंच नाही.
आणि बड्डे आम्ही टेरेसवर ठेवला होता, कारण जागा वगैरे टेरेसवर खूप मोठा आहे आणि त्यामुळे माणसं वगैरे आली तर छान असं त्यांना बसायला वगैरे जागा पुरली पाहिजे हो, त्यामुळे आम्ही टेरेसवर ठेवला. कारण आम्ही परीचा बड्डे केला होता त्यावेळी आम्ही रूममध्येच ठेवला आणि बड्डेला डेकोरेशन वगैरे खूप छान झालं, पण बसायला वगैरे माणसांना जागा पुरत नव्हती. त्यामुळे ह्यावेळी आम्ही बड्डे टेरेसवरच ठेवला, म्हणजे माणसांना बसायला वगैरे पण खूप छान भेटेल. आणि जेवण पण ठेवलं होतं, त्यामुळे जेवायला वगैरे पण तिथल्या तिथं बड्डे झाल्या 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 तिथे जेवायला वगैरे बसायला येईल. त्यामुळे आम्ही बड्डे छान असा टेरेसवर ठेवला होता आणि खूप छान असा बड्डे झाला होता. ठरवलं होतं बड्डे करायचा नाही असा, आणि केला तर घराच्या घरीच करायचं, कोणाला सांगायचं वगैरे नाही असा बड्डे करायचं ठरवलं होता. कारण हल्लीच्या हल्ली साधारण 1-2 महिन्यामध्ये स्वामी भरपूर आजारी पडला आणि त्याला ॲडमिट वगैरे पण करावं लागलं आणि त्यामुळे काय बड्डे वगैरे करायचं ठरलं नव्हतं. आणि परी पण आत्ताच आजारी पडली आणि तिचं ऑपरेशन वगैरे झालं, त्यामुळे बड्डे वगैरे काय करायचं नाही असं ठरवलं होतं. आणि केला तर गावी करायचं असं ठरवलं होतं. गावाला गेलो होतो दिवाळीला, त्यावेळीच ठरलं होतं गावीच बड्डे करायचं, पण परीचे टाके वगैरे काढायचे होते, त्यामुळे परत आम्हाला इकडे यावंच लागलं कोल्हापूरला. त्यामुळे आणि परत जायचं म्हटलं तर काय शक्य नव्हतं, त्यामुळे मग ठरवलं घरच्या घरीच करायचं, पण नाही एकाला सांगितलं असं सांगता सगळ्यांना सांगितलं आणि खूप असा छान असा मोठा बड्डे झाला होता.